प्रिय नागरिक, आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण शांतताप्रिय नागरिक, आपण सिद्धरामेश्वराचे सद्भक्त, जेवढं शांततेनं यात्रा सोहळा संपन्न झालेला आहे आणि त्यामुळे पोलीस प्रशासनाने सांगितल्याप्रमाणे आपण महादरवाजातून बाहेर पडूया आणि विष्णू घाटेच्या रस्त्याचा या वापर करूया आणि बाहेर जाऊया.
बीड जिल्ह्यात बीड जिल्हा हा ह्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. आतापर्यंत हे सगळे प्रकरण झापले झाकले गेले आहेत आणि म्हणून या लोकांना आता ते भोगावं लागणार आहे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे. आणि यावर्षी देखील आम्ही सगळे सामील झालो आहोत. आपल्या शहराची यात्रा, आपल्या जिल्ह्याची यात्रा, आपल्या गावाची यात्रा आहे, सिद्धरामेश्वराची यात्रा आत्ताच या ठिकाणी संपन्न झाला अक्षता सोहळा आणि सगळे रमलेत.
अतिशय शांततेने आपण सर्वजण सहकार्य केल्याबद्दल देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
ह्याच्यामध्ये तुम्ही बघताय अनेक भक्त हे बाराबंदी घालून इथे आहेत. परमपूज्य होटगी महाराज देखील आज ह्याच्यामध्ये सामील आहेत आणि सगळ्या महिला, सगळे पुरुष, सगळे दूर दूर गावावरून आलेले सगळे आज सिद्धरामेश्वराच्या ह्या चरणस्पर्शी
आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण शांतताप्रिय
कृपया भाविक
आम्ही चरणस्पर्श करत आहोत,
नागरिक, सर्व भाविक भक्तांना ही विनंती
भाविक
नतमस्तक झालोय.
आहे,
भक्तांना विनंती आहे की आपण कोणी गर्दी करणार नाही.
ह्या माणुसकीच्या सागरासमोर आज आम्ही सगळे नतमस्तक झालो आहोत आणि सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ देत.
नंदीध्वज बाराबंदी
हा बाहेर
हा हे वर्ष खास करून आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी आणि ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रत्येक कष्ट करणाऱ्या माणसासाठी सुखाचा आणि समृद्धीचा जाऊ दे.
ध्वज पुढे सरकल्यानंतर आपण भाविक भक्तगण जाणार आहात. कृपया कोणीही गर्दी करणार नाही. नंदीध्वज या ठिकाणी पुढे पुढे सरकत असताना नंतर आपण भाविक भक्तगण जाणार आहात.
तिळगुळ तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
बाराबंदी धारक जे भाविक भक्तगण आहेत, सेवेकरी आहेत, ते सुरुवातीला जातील आणि त्यानंतर भाविक भक्तगण जातील.
काही बीडमध्ये बीडमध्ये आंदोलक जे आहेत ते टाकीवरती चढलेले आहेत. सरकारतर्फे त्यांना विनंती केली जाते खाली या, मात्र अजूनही आरोपी अटकेत नाही, त्यामुळे लोक आंदोलन करतायत.
कृपया याची नोंद सर्व भाविक भक्तगणांनी घ्यायची आहे.
त्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, नक्कीच सरकार ह्या बाबतीत अजिबात गंभीर नाहीये.
कोणीही एकाच ठिकाणी गर्दी करणार नाही.
बीड असेल, परभणी असेल, रोज वेगळे वेगळे पैलू आपल्याला दिसून येत आहेत.
पोलीस प्रशासनाच्या वतीने सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे की कृपया आपण शांतता बाळगायची आहे.
नवीन इन्व्हेस्टिगे नवीन या ठिकाणी नवीन नवीन काहीतरी माहिती लोकांसमोर येते आणि तरीही मुख्यमंत्री याबद्दल गंभीर नाहीत.
सर्व सेवेकरी बाराबंदी वस्त्र ज्यांनी परिधान केलेले असे सेवेकरी बाहेर गेल्यानंतर पुढे पुढे सरकत गेल्यानंतरच आपण भाविक भक्तगण जाणार आहात याची काळजी
राजीनामा दिला पाहिजे, तो पण घेत नाहीत. एकंदरीत आपल्याला दिसून येते की निगरगट्ट असं सरकार हे झालं आहे.
एका मंत्र्याचे जवळचे सहकारी जे आहेत ते आरोपी आहेत, त्यांना हत्येचा आरोपी करा असं म्हणतायत, पण सरकार आरोपी करत नाही, त्यांच्यावरती मोक्का लावला जात नाही.
आपण सर्वांनी घ्यायची आहे. एकाच ठिकाणी कोणी गर्दी करणार नाही.
यासाठी ग्रामस्थ सगळे आक्रमक आहेत.
ह्याचे मी निषेध करते. ज्या पद्धतीत क्रूर पद्धतीत चार तास त्या माणसाला, देशमुखांना मारलं गेलं आणि हे देशभरात चाललंय, पूर्ण महाराष्ट्रात चाललंय. हे कोणीतरी म्हणालं, सुरेश धस म्हणाले की म्हणजे जनावराला जरी असं मारलं तर अंगावर शहारा येतो, तो माणसाला मारतायत. आणि हे पहिल्यांदा असं झालं नाहीये बीड जिल्ह्यात.
हा आपण शांतताप्रिय नागरिक, आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण शांतताप्रिय नागरिक, आपण सिद्धरामेश्वराचे सद्भक्त, जेवढं शांततेनं यात्रा सोहळा संपन्न झालेला आहे तेवढ्याच.
बीड जिल्हा हा ह्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. आतापर्यंत हे सगळे प्रकरण झापले झाकले गेले आहेत आणि म्हणून या लोकांना आता ते भोगावं लागणार आहे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे.